तुजसवे बहरली प्रीत भाग सातवा. लेखिका प्राची सुळे. सुरुवात करूया. आरव आणि विराजची चातकासारखी वाट पाहणं संपलं. सगळे घरी आले. शेवटी विराज आला. नेमका आजच त्याला त्याच्या सिनियरबरोबर धरणाची पाहणी करायला जावे लागले. तसा फारसा काही फरक पडला नाही. तो पटपट पायऱ्या चढून आला. उमा काकू, अण्णा, आरव बाहेर बसले होते. काकूंनी देवाला दिवा लावला आणि उदबत्तीचा मंद सुगंध मनाला प्रसन्न करत होता. आला जोगळेकर? बसा, मी चहा आणते तुम्हाला, उमा काकू बोलल्या. नाही, नको काकू, ऑफिसमध्ये आज जास्त चहा झाला. मोठे साहेब आले होते, आता खोलीत जाऊन तयार होऊन येतो, विराज म्हणाला. बरं, आम्ही तयार आहोत, सुमनही तयार होते, काकू बोलल्या. विराज त्याच्या खोलीत आला. पटापट ब्रश करून आंघोळ करून घेतली. जीन्स आणि सफेद रंगाचं टी शर्ट घातले. तोंडाला मेन्स क्रीम लावली. केस विंचरून खाली आला. चला निघायचे का? त्याने विचारले. हो. सुमन, काकूंनी हाक मारली. आज किती वेळ घेते ही मुलगी तयार व्हायला? आले, आतून आवाज आला आणि वाऱ्याची मंद झुळूक यावी तसा आपला पदर पदर सावरत सुमन तिच्या खोलीतून बाहेर आली. विराजने त्यावेळेत किती वेळा पापण्या उघडझाप केल्या असतील त्याचं तोच जाणे. सुमनने चक्क त्याने दिलेली पिस्ता रंगाची साडी नेसली होती. तो रंग तिला खूपच खुलून दिसत होता. तिचा कमनीय बांधा त्या साडीत उठून दिसत होता. अग्गं बाई सुमे, किती गं गोड दिसते माझी परी. आणि ब्लाऊज कुठून आणलास? काकूंनी प्रश्न केला. आई, एवढ्या साड्या आहेत, त्यातल्या एकीवरचा ब्लाऊज ह्यातल्या डिझाईनला मॅच होईल असा बघितला. खूप छान, पण ह्या साडीवरही शिवून घ्या नक्की. इति काकू. आपण निघूया का? उगाच हॉटेल उगाच हॉटेलमध्ये वेटिंग करावं लागेल, विराज दोघींकडे बघत बोलला. चला निघूया, नाहीतर या बायकांच्या गप्पा काही संपणार नाहीत, अण्णा हसत बोलले. सगळे खाली उतरले. विराजने शूज घातले. अण्णांनी दाराला कुलूप लावले. दादा, मी पुढे बसणार, आरव त्याचा हात पकडत बोलला. हो, तूच बस, ये, विराजने संमती दिली. आरव पुढे बसला. दोन्ही दाराच्या बाजूने अण्णा आणि काकू बसले व मध्ये सुमन. निघायचे का? विराज मागे बघत बोलला. हो, अण्णा म्हणाले. विराजने कार स्टार्ट केली. त्याने समोरचा आरसा असा सेट केला की त्यामधून तो सुमनकडे बघू शकत होता. तो अधूनमधून सारखे चोरटे कटाक्ष तिच्याकडे टाकत होता. सुमनलाही ते समजत होते. तिचा खुललेला चेहरा अतिशय सुंदर दिसत होता. दादा, आपण कुठे जेवायला चाललो आहोत? आरवने विचारले. भरणे नाक्यावर रुचकर मेजवानी नावाचं हॉटेल आहे ना, तिथे. अरे वा, मस्त. तिथे खूप गर्दी असते सतत. एकदम टेस्टी जेवण असते, आरव माहिती पुरवत होता. दादा, मस्त चॉईस हा. Thanks Aarav. आणि तुला काय आवडेल ते मागव, विराज हसत म्हणाला.
हो, मी तर सूपपासून सुरुवात करणार. आरवच्या बोलण्यावर सगळेच हसायला लागले. रुचकर मेजवानीच्या पार्किंग लॉटमध्ये कार पार्क करून सगळे खाली उतरले. त्यांना पाहून तिथला मदनी मदतनीस तिकडे आला. नमस्कार साहेब, किती लोकांसाठी टेबल हवे? त्याने विचारले. पाच लोकांसाठी. हो आहे, या आत. त्याने सोफा सोफा टाईप असलेल्या टेबलाजवळ त्यांना आणले. भिंतीजवळच्या सोफ्यावर तिघे आणि समोरच्या खुर्च्यांवर दोघे. आरव म्हटल्याप्रमाणे हॉटेल फुल होते आणि वेटिंगही होते. त्यांच्या सुदैवाने त्यांना पाच लोकांचे टेबल पटकन मिळाले. सोफ्यावर अण्णा, काकू, सुमन बसले तर त्यांच्या समोरच्या खुर्च्यात विराज व आरव बसले. एक मेनू कार्ड आरवने स्वतःकडे घेतले व एक विराजकडे होते ते त्यांनी सुमनकडे दिले. सुमनजी, तुम्हाला काय हवंय ते बघा. जोगळेकर, आम्हा दोघांना तुम्ही लोक जे मागवाल ते चालेल हं, अण्णा म्हणाले. हो अण्णा, नक्कीच. सगळ्यांसाठी आधी सूप मागवले, मग आरवच्या आणि सुमनच्या पसंतीचे स्टार्टर्स, त्यानंतर दोन भाज्या, फुलके, मसाले भात आणि मठ्ठा. जेवणाची चव उत्तम होती. आरव तर खूप खुश होता. मनासारखं जेवण झाले. समोर ठेवलेली बडीशेप सगळ्यांनी तोंडात टाकली. विराजने बिल चुकते केले. सगळे बाहेर आले. सगळ्यांसाठी विराजने गुलकंद घातलेले गोड पान घेतले. थोड्या वेळात थांबून कारमध्ये बसले. निघूया का? विराजने विचारले. हो चला, काकू बोलल्या. जोगळेकर, तुमचे आभार मानतो. आजचा दिवस तुम्ही साने कुटुंबाच्या नावावर केला. सकाळपासून ते आत्तापर्यंत खूप आनंद वाटला. तुम्ही आम्हाला आपलंसं केलं अगदी कमी वेळेत. अण्णा भारावून बोलले. सुमनने अण्णांच्या हातावर हात ठेवला. अण्णा, असं बोलून एका क्षणा क्षणात तुम्ही मला परके केले. मी इथे आल्यापासून काकूंच्या हातचं खातोय. ते आपलेपणा म्हणूनच ना. जर तुम्ही मला तुमचं मानलं तर मी का नको? विराजने प्रतिप्रश्न केला. अण्णा, परत आभार मानू नका, विराज थोड्या नाराजीनेच बोलला. बरं राहिलं, नाही बोलणार, अण्णांनी माघार घेतली. घर आले, सगळे उतरले. आरव, अण्णा, काकू पुढे गेले. सुमन उतरले. विराजने कार पार्क केली. तो सुमनकडे पाहत होता. सुमनजी, मला वाटलं नव्हतं तुम्ही ही साडी नेसाल. ही साडी आजच्या माझ्या स्पेशल दिवसासाठी दिली ना, मग का नाही नेसायची? आणि मला मनापासून ही आवडली. तुमची चॉईस खरंच छान आहे. आजच्या दिवसासाठी thanks, ती म्हणाली. चला, काहीतरी आवडले म्हणायचे. विराज तोंडातल्या तोंडात पुटपुटला. काही म्हणालात का? अ नाही, कुठे काय. चला आत जाऊया, विराज पुढे होत बोलला. तशी सुमन गालात हसले. जोगळेकर, बसा थोडा वेळ, अण्णा बोलले. सुमन सगळ्यांना पाणी घेऊन आली. उमा, सुमन बसा. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. एकदम विसरलोच बघा, अण्णा बोलले. कुठली गोष्ट अण्णा? सुमनने विचारले. हो सांगतो. आपल्या कुंदाताईचा अमेरिकेहून शाळेत फोन आला होता.
अय्या, कुंदा आत्याचा? सुमन आनंदून बोलली. हो, ऐक तर पुढे. कुंदा आत्याने तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपला आदित्य, तिचा मुलगा, इथे भारतात येतोय, तेही एका खास कामासाठी. इथे त्याला दापोलीमध्ये जमीन खरेदी करायची आहे. आणि आणि काय? उमा काकूंनी विचारले. अगं, कुंदा विचारत होती सुमनबद्दल, काय करते, किती वर्षांची झाली वगैरे. तर आदित्य इकडे येतोय तर सुमनलाही बघेल. इथेच राहणार असल्याने त्यांचे बोलणे होईल. मग बघू पुढच्या गोष्टी. अण्णा खुश होत बोलले. जोगळेकर, तुमचा पायगुण चांगला आहे हा. आमची सुमन माणसात मिसळते आणि आता बघा आदित्य येतोय. विराज उंच कड्यावर उभा आहे आणि बेसावध क्षणी त्याला पाठीमागून कोणीतरी ढकलून दिले हा अनुभव घेत होता. तो उभा राहिला. अण्णा, मी जातो खोलीत, आराम करेन. विराज उठून उभा राहिला. हो हो, खूप दमला असाल, जा तुम्ही झोपायला, अण्णा म्हणाले. सुमनचे लक्ष फक्त विराजकडे होते. त्याचा उतरलेला चेहरा तिच्या नजरेतून सुटला नाही. खोलीत आल्यावर त्याने दाराला कडी लावली. आता अण्णा काय म्हणाले? कोण तो आदित्य येतोय, तेही सुमनला पाहण्यासाठी? त्याचं मन काचेसारखं चूर चूर झाले. तो बेडवर झोपला. डोळ्यांसमोरून सुमन काही जात नव्हती. बेटा सुमन, आदित्य येतोय बघ, होते ते चांगल्यासाठीच. जोगळेकर आपल्याकडे राहायला आले. फक्त चारच दिवस झाले, पण किती घरच्यासारखे वाटतात. आणि मुख्य तू, तुझा हसरा चेहरा पाहिला की किती समाधान वाटते. तुला माणसे आवडू लागलीत ह्यापेक्षा दुसरा आनंद तो काय? आणि ही सगळी किमया जोगळेकरांचीच. ते आले आणि या घरात आनंद आला. आता तर आदित्यही येत आहे. मला आशा आहे त्याला इथे राहायला आनंद होईल. विराज त्याच्या खोलीत गेल्यावर अण्णा सुमनकडे बघत बोलले. पण अण्णा, मला काही बोलायचे आहे. सुमन लगेच बोलली. बोल ना बाळा, तुला कोणी अडवलंय का? अण्णा, आदित्य येतोय ठीक आहे, त्याला जमीन घ्यायची आहे, इथे आपल्याकडे काही दिवस राहील, सगळं ठीक. पण तुम्ही म्हणालात तो मला पाहायला येतोय, हे काय अण्णा? असं कसं परस्पर ठरवलं आहे कुंदा आत्याने? माझ्याही आवडीला आदर हवाय. काहीही एकतर्फी व्हायला नकोय असे मला वाटते. सुमनच्या मनात जे होते ते तिने अण्णा काकूंसमोर घडाघडा बोलून घेतले. सुमे, तुला असं का वाटलं तुझं मत आम्ही अजिबात विचारात घेणार नाही? मुळात तुझ्या इच्छेविरुद्ध आम्ही कुठली गोष्ट केले का जी आता करू? काकू तिला समजावत बोलल्या. तेच तर आई, अगं आता कुठे मी स्वतःच घालून घेतलेल्या कोशातून बाहेर येते, माझ्या भूतकाळातील आठवणी पुसू पाहते आणि लगेच हे. सुमन खूप नाराजीने बोलली. बरं राहिलं, सोड तो विषय. आणि तुझ्यावर मुळात कसलीच जबरदस्ती नाही आहे. पण आदित्य येतोय तोही एवढ्या लांबून, आणि मला वाटते त्याचं स्वागत यथोचित यथोचित व्हायला हवे. तो कुंदाताईचा मुलगा आहे. कुंदाताईचे माझ्यावर खूप उप जाऊ दे, चला झोपायला जाऊ, उशीर झालाय. अण्णा उठत बोलले. काकूही त्यांच्या मागे गेल्या. अण्णांना उपकार बोलायचे होते का?
कुंदा आत्या लग्न झाल्यापासून अमेरिकेत राहते. माझ्या लहानपणी ती यायची घरी तेव्हा अण्णा आणि आई दोघांची खूप कसरत असायची तिच्यासाठी. ती जितके दिवस इथे राहायची तितके दिवस आईला एक क्षण चैन नसायचा. सतत तिच्या सेवेशी हजर. आणि आता अण्णा उपकार म्हणाले म्हणजे त्या उपकारांची परतफेड करायची आहे का? कोणत्या स्वरूपात? सुमन हा विचार करत तिथेच उभी होती. जिन्यावर पावलांचा आवाज आला तसं तिने वळून पाहिले. विराज खाली येत होता. हातात पाण्याची रिकामी बाटली होती. त्याने सुमनला पाहिले. सुमनजी अजून झोपायला गेला नाहीत? तुम्ही तरी कुठे झोपला आहात? सुमनने त्याला प्रतिप्रश्न केला. मी पाणी घ्यायला आलोय. तहान लागली आणि लक्षात आले पाणीच नाहीये माठात. उद्या शकूला भरून ठेवायला सांगतो. आता बाटली पुरेल. विराज पुढे जात बोलला. तुम्ही मगाशी गेलात तेव्हा नाराज दिसलात. सुमन किचनच्या दारात उभे राहत बोलली. मी? छे, सकाळपासूनची धावपळ, दमलो खूप, त्यामुळे असेल कदाचित. विराज किचनच्या बाहेर येत बोलला. तुम्ही झोपा आता, गुड नाईट. विराज बोलला आणि झरझर पायऱ्या चढून त्याच्या खोलीत आला. पाठीमागे दार लावून घेतले. पाणी प्याले. बॉटल टेबलावर ठेवली आणि गॅलरीत येऊन उभा राहिला. खाली सुमननी दार लावल्याचा त्याला आवाज आला. सॉरी सुमन, मी असे तुटकपणे वागलो. नाईलाज आहे माझा. एकतर्फी विचार, प्रेम बरोबर नाहीच. ह्यात दुसऱ्या व्यक्तीची गळचेपी होते आणि त्याने कोणीही सुखी राहू शकत नाही. माझे तुझ्याबद्दल आलेले विचार ह्याचाच तर एक भाग आहे आणि जोर जबरदस्तीने मला काही नकोय. इथे एक भाडेकरू म्हणून आलोय तेव्हा जास्त पुढे पुढे करायला नको. तो स्वतःलाच बजावत होता. सुमन खाली अंगणात जे बोलले ते विराजने ऐकले होते. जर सुमन माझ्याबद्दल स्वतःहून तसा विचार करेल तरच आपलं नातं पुढे न्यायचे. तरी येणारा आदित्य कोण आहे हे पाहायला हवे. तो समोरचा शांत काळोखी निर्मनुष्य रस्ता एकटक बघत विचार करत होता. आत येऊन त्याने दाराला कडी लावली व बेडवर झोपला. दमल्यामुळेच त्याला पटकन झोपेने घेतले. सकाळची कोवळी सोनेरी सूर्यकिरणे साने घरावर पसरली होती. आल्हाददायक वातावरण होते. उमा काकू किचनमध्ये होत्या. उमाही तिचं आवरू सुमनही तिचं आवरून किचनमध्ये आली. आलीस? ये, चहा गाळते दोघींसाठी. उमा काकू बोलल्या. आई, नाश्ता काय करायचा आहे सांग, तयारी करून देते. सुमन यंत्रवत बोलली. काही तयारी करायची नाहीये. साबुदाणा खिचडी केली आहे, तयारी आहे. हे बाकीचे सगळे आले की देते. चहा पी आधी, उमा काकू म्हणाल्या. सुमनने चहा संपवला. बाहेर तिघांची चाहूल लागली तसं तिने तिघांसाठी ट्रेमध्ये चहा घेतला व तो घेऊन बाहेर आली. विराजने न बघताच कप हातात घेतला. जोगळेकर, एक बोलायचे होते हो, अण्णा बोलले. अण्णा हक्काने सांगा, विराज त्यांच्याकडे बघत म्हणाला. जोगळेकर, आमचा आदित्य येतोय हे काल मी बोललो. आदित्य मुंबईहून इथे ट्रेनने येतोय. उद्या सकाळी दहाच्या सुमारास खेड रेल्वे स्थानकला तो येईल. तेव्हा तुम्हाला तुमची गाडी नेऊन त्याला आणता येईल का? तुम्हाला जमत नस जमत असेल तरच हां, नाहीतर मी दुसरी पर्यायी व्यवस्था करतो, अण्णा बोलले.
अण्णा, काहीच चिंता करू नका. तुम्ही सांगितले काम झाले. मी स्वतः उद्या गाडी घेऊन आदित्यला खेडला आणायला जातो. हाफ डेने जाईन. पण मी त्याला किंवा तो मला ओळखणार कसा? त्याची काळजी करू नका. तुमच्याबरोबर सुमन येईल. लहान असताना आदित्य इथे आलाय. आता खूप वर्षांचं अंतर पडलंय, तरी दोघे एकमेकांना ओळखतील. सुमे, तू आदित्यला ओळखशील ना? अण्णांनी विचारले. हो अण्णा, प्रयत्न करीन मी. सुमन खाली बघत बोलली. अण्णा, काकू, मी निघतो. आज मोठे साहेब आहेत, वेळेवर जायला हवे. विराज एवढे बोलून पायऱ्या उतरून चालू लागला. शिवला बोलावले नव्हते. विराज कारमध्ये बसला. कार स्टार्ट करून निघून गेला. विराजच्या अशा परकेपणाने वागण्याने सुमनला खूप दुःख झालं. शेवटी तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळलेच. विराजने हाफ डे टाकला. त्याला खेडला जाऊन आदित्यला घ्यायचे होते. सुमनला सुट्टी घ्यावी लागली अण्णांच्या आग्रहाखातर. आदित्य पहिल्याच दिवशी एकटा राहायला नको म्हणून. आरवचे कॉलेज आणि अण्णा शाळेत, त्यामुळे विराज आदित्यला घरी सोडून गेल्यावर तो एकटा कंटाळेल. सुमनला अण्णांना नकार द्यायला काहीच कारण नव्हते. विराज तयार होऊन खाली आला. उमा काकूंनी त्याला चहा नाश्ता दिला. जोगळेकर, धन्यवाद हा. तुम्ही तुम तुम्ही तुमच्या कामाच्या वेळेत आम्हाला मदत करतात. काकू, का तुम्ही सारखे सारखे माझे आभार मानता? मी किती वेळा सांगितलं आहे, याचा अर्थ तुम्ही मला आपलं मानतच नाही. विराज नाराज झाला. तसं नाही जोगळेकर, व्यथित होऊ नका. अहो, आजकाल कोण करतोय कोणासाठी एवढं हो? मग जो करतो त्याचे किमान आभार तरी मानू द्या. बरं काकू, झाले ना मानून. आता हा विषय बंद. सुमनजी येत आहेत ना? उगाच स्टेशनला पोहोचायला उशीर व्हायला नको, तो म्हणाला. हो बाई, बरोबर. थांबा हं, सुमनला हाक मारते. उमा काकू सुमनच्या खोलीजवळ गेल्या व तिला हाक मारली. दार उघडले गेले. सुमन बाहेर आली. तिच्याकडे पाहिल्यावर वाटावे देवाने साडी हा प्रकार जणू हिच्यासाठीच बनवला आहे. मस्टर्ड कलरची छोटी बुट्टी असलेली साडी तिने नेसली होती. तिच्यामुळेच ते साडीला शोभा आली होती. विराज स्वतःला विसरून सुमनकडे बघत राहिला. सुमन त्याच्याजवळ आली व म्हणाली, निघूया? हो, चला. विराज गाडीत बसला. सुमन बाजूला बसली. घर ते शाळा किंवा शाळा ते घर इथपर्यंत अंतर ठीक होते, पण आता खेडपर्यंत जायचे होते तर अंतर खूप होते आणि बाजूला साक्षात विजयची विराजची स्वप्नपरी. पण विराज तसल्या कुठल्या विषयावर बोलणार नव्हता. त्याने स्वतःला घातलेला नियम त्याला मोडायचाच नव्हता. आज काय मौनव्रत आहे का? शेवटी सुमन बोललीच. नाही हो, आत्ताच बोललो ना काकूंशी, तुम्ही ऐकलं असेलच. विराज समोर बघत बोलला. तेच, काकूंशी, अण्णांशी, साऱ्यांशी बोलताय, फक्त माझ्याशी नाही. सुमनने थेट विचारले. असं का बोलताय? कुठल्या विषयावर बोलू सांगा, मी बोलतो. तुमच्या असं वागण्याच्या विषयावर. काल रात्री अण्णांनी आदित्य येतोय हे सांगितले तेव्हापासून तुम्ही अलिप्त राहताय का? तिने विचारले. सुमनजी, आदित्य तुमच्या घरचा आहे, तो कुठल्या कामासाठी येतोय तेही कळले. मग माझं वागणं भाडेकरू म्हणून हवं की नाही ते सांगा.
मी काही इथे महिन्यांसाठी आहे आणि मग जाईन तेव्हा. विराजने असं बोलताच सुमनने त्याच्याकडे बघायला आणि त्याने तिच्याकडे बघायला एकच गाठ पडली. त्या दोघांच्या डोळ्यात प्रेम दिसत होते. एकमेकांबद्दल ओढ जाणवत होती. सुमनच्या निळ्या सागरासारख्या डोळ्यात विराज बुडत होता. अचानक कर्कश हॉर्नच्या आवाजाने तो भानावर आला. अहो सांभाळा! सुमन भयाने ओरडली. समोरून येणाऱ्या ट्रकला पटकन चुकवून विराजने गाडीला एकदम साईडला नेऊन थांबवले. त्याचं हृदय जोरात धडधडत होते. त्याला शांत होणे गरजेचे होते. सुमनने पाण्याची बाटली त्याला दिली. पाणी प्यायल्यावर त्याला थोडं बरं वाटले. I am sorry. अचानक लक्ष उडालं. विराजने माफी मागितली. चूक तुमची नाही आहे. मग कोणाची? परिस्थितीची आहे. सुमन बाहेर बघत बोलली. निघूया का? उशीर होईल. हो. विराजने गाडी स्टार्ट केली. खेड स्टेशन खेड स्टेशनला मुंबईहून येणारी गाडी इंडिकेटर दाखवत होता. आपण वेळेत आलोय, उशीर नाही झाला. आदित्य कुठल्या कोचमध्ये आहे काही माहिती आहे का? हो, तो फर्स्ट क्लासमध्ये आहे, सुमनने सांगितले. मग तिथे जाऊन उभे राहूया. फर्स्ट क्लासला जास्त कोणी नसतात. तुम्ही आदित्यला ओळखालच. चला, विराज म्हणाला. दोघे फर्स्ट क्लास कोचजवळ येऊन उभे राहिले. गाडी थोड्याच वेळात स्टेशनला पोचते अशी अनाऊन्समेंट झाली. कोणी आपल्या पाहुण्यांना घ्यायला आले होते, कोणी त्या गाडीने पुढच्या प्रवासाला निघाले होते. माणूस कोणत्या ना कोणत्या प्रवासात असतोच. आयुष्य हा एक प्रवास तर आहे आणि त्या प्रवासात लोक भेटतात. त्यातली काही कायमची आयुष्याशी जोडली जातात, त्यांचं कुटुंब होतं. पण काही लोक अवचित या मार्गात येतात आणि निघून जातात. जशी गाडी तिच्याबरोबर प्रवास करणाऱ्या लोकांना एक एक करत सोडून पुढे निघून जात असते. आहो आहो, ओळखीचे बोलावणे. लक्ष कुठे तुमचे? ट्रेन आली. आदित्य उतरेल आता. सुमन विराजला तंद्रीतून जागे करत बोलली. येऊ दे ना, रिसीव्ह तर तुम्हीच करणार आहात ना? मी तर ड्रायव्हर बनून आलोय. विराज मस्करीच्या मूडमध्ये आला. बरं बरं, मीच बघते, ती म्हणाली. फर्स्ट क्लासच्या कोचच्या पायरीवर एक उंच, गोरा, डोळ्यांना पोलीस गॉगल लावलेला, डार्क चॉकलेटी रंगाचं टी शर्ट, त्यावर लेदरचं सुंदर जॅकेट, जीन्स आणि स्पोर्ट्स शूज घासलेला घातलेला हँडसम तरुण उभा होता. बहुतेक तो एकटाच खेडला उतरणार होता आणि शोधकपणे बघत होता. मला वाटतं तोच तुमचा आदित्य आहे, विराज त्याच्याकडे बघत म्हणाला. हो का? बघते मी, सुमन नाक मुरडून बोलली. विराजला हसू आले. काय ही आपल्याला अशी भेटली आणि नियतीने भेटवले, पण त्यात विघ्नही लगेच घातले. विराज स्वतःशीच विचार करत होता. आदित्य, सुमनने आवाज दिला. तसं आदित्यने तिच्याकडे पाहिलं. मोठं हसू चेहऱ्यावर आणत त्याने त्याची एकुलती एक मोठी ट्रॅव्हल बॅग घेतली आणि खाली उतरला. तिच्यासमोर येऊन थांबला. डोळ्यावरचा गॉगल काढला. त्याचे गडद तांबूस डोळे सुमनवर रोखले होते. अविश्वासाने तो तिच्याकडे बघतच होता. Hey, please don't tell me you are Suman, Aditya नवल करत बोलला.
Yes, I am Suman Yashwant Sane from Dapoli. Oh my God, I just can't believe this. Look at you. You are looking damn pretty like princess. And yes, I mean it. Aditya अजूनही स्वतःला सावरू शकत नव्हता. आदित्य, आपल्याला आता निघायला हवं. यांना ऑफिसला जायला उशीर होतोय. गाडीत बोलू. प्लीज चल. सुमनने त्याला थांबवत म्हटले. आणि एवढा वेळ दुर्लक्षित राहिलेला विराज त्याच्या दृष्टीस पडला. आदित्य विराजला डोक्यापासून ते पायापर्यंत न्याहाळू लागला. क्रमश पाहूया आदित्य काय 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 कारनामे करतोय आणि सुमन आणि विराजच्या आयुष्यात आणि त्यांच्या प्रेमाच्या नात्यात काही विघ्न येतात. ऐकायला विसरू नका तुजसवे बहरली प्रीत, प्राची सुळे लिखित, ओनली ऑन यूट्यूब. कुठे आढळून आल्यास नक्की मला सपोर्ट करा आणि रिपोर्ट करा. Thank you. Thanks for watching. Like and comment. Do subscribe my channel. Take care.